नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांत आली की सर्वात मोठा प्रश्न पडतो, हळदी कुंकुवाला आलेल्या सुवासिनींना वाण काय द्यावे? बजेट तर पन्नास ते शंभर रुपयाचंच असतं, पण वस्तू अशी हवी असते जी बघून सुवासिनींना आनंद झाला पाहिजे आणि ती वस्तू त्यांच्या उपयोगाला पण आली पाहिजे. तर काळजी नको, आज आपण पाहणार आहोत युनिक गिफ्ट आयडियाज, त्याही तुमच्या बजेटमध्ये. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की साधी वस्तू सुद्धा महागडी कशी दाखवायची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॅटेगरी एक, किचनसाठी उपयुक्त वस्तू. महिलांना स्वयंपाकघरात लागणाऱ्या वस्तू कधीच जुन्या होत नाही. एक, स्टीलचे छोटे डबे. पन्नास ते साठ रुपयात उभा स्टीलचा डब्बा किंवा मसाला डबा मिळतो. हे दिसायला खूप रॉयल दिसतात. दोन, चहा गाळणी किंवा किसनी. रोजच्या वापरातील या वस्तू तुटतात, त्यामुळे नवीन मिळाल्यास खूप आनंद होतो. तीन, नॅपकिन सेट. चार ते पाच रंगबिरंगी किचन नॅपकिनचा सेट शंभर रुपयात सहज मिळतो. कॅटेगरी दोन, स्वतःच्या आवडीच्या वस्तू. वाण म्हणजे फक्त भांडच दिलं पाहिजे असं नाही. एक, फॅन्सी आरसा. पर्समध्ये ठेवता येईल असा छोटा आरसा. दोन, क्लच किंवा कॉईन पर्स. पन्नास ते सत्तर रुपयात सुंदर वर्क केलेल्या छोट्या पर्सेस मिळतात. तीन, सौंदर्य सेट. यामध्ये तुम्ही एक कंगवा, टिकलीचं पॅकेट आणि नेल पेंट असा कॉम्बो करून देऊ शकता. कॅटेगरी तीन, होम डेकोर आणि पूजा. एक, सुगंधी मेणबत्त्या किंवा पणत्या. फॅन्सी पणत्यांची जोडी हा एक उत्तम पर्याय आहे. दोन, अगरबत्ती स्टँड. सध्या मार्केटमध्ये लाकडी किंवा स्टीलचे सुंदर अगरबत्ती स्टँड आले आहेत. तीन, कापूर जाळण्याचे पात्र. हे शंभर रुपयाच्या आत मिळते आणि खूप पवित्र मानले जाते. कॅटेगरी चार, सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या वस्तू. एक, कापडी पिशव्या. प्लास्टिक बंदीमुळे भाजी आणण्यासाठी कापडी पिशवी हे अतिशय उपयुक्त वाण आहे. दोन, तुळशीचे रोप. बजेट कमी असेल आणि काहीतरी पवित्र द्यायचे असेल तर छोटी कुंडी किंवा तुळशीचे रोप द्या. आता वळूया माझ्या खास टिपकडे, प्रेझेंटेशन. मैत्रिणींनो, वस्तू पन्नास रुपयाची असो वा पाचशे रुपयाची, देण्याची पद्धत महत्त्वाची आहे. वस्तू नुसती हातात देण्यापेक्षा त्याला एका रंगीबेरंगी कागदात किंवा ऑर्गन्झा बॅगमध्ये घालून द्या. सोबत एक गुलाब किंवा हळदी कुंकवाची पुडी चिटकवा. यामुळे तुमची पन्नास रुपयाची वस्तू सुद्धा एखाद्या महागड्या गिफ्टसारखी दिसेल. तर यावर्षी तुम्ही यातली कोणती वस्तू देणार आहात कमेंट्समध्ये नक्की सांगा. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर अशा स्मार्ट आयडियाजसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.